राम राम शेतकरी भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, खूप दिवसानंतर हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांवरती व्हिडिओ बनविते. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर हवामानाचा अंदाज सांगायचा खोटा, त्याच्यातून पैसा कमवायचा. तर पैसा कसा कमवायचा तर मी ते पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर हवामानाचा अंदाज खोटा सांगायचा, शेतकऱ्यांना फसवायचं. शेतकरी फसला का त्याच्या कुटुंबाचं वाटोळं होऊन जातं आणि यांचे कुटुंब वरती वरती चाललेत. हं? हे मा बंगल्यावर बंगले बांधायला लागलेत, माड्यावर माड्या बांधायला लागलेत आणि शेतकरी कर्जबाजारी होत गेला. सरकारने फक्त घोषणा केली कर्जमुक्तीची, कर्जमाफीची, ते फक्त कागदावर, शेतकऱ्यापर्यंत काहीच नाही. फक्त निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना दिलेलं गाजर. मग ज्या प्रकारे शेतकऱ्यांना सरकारने गाजर दिलं कर्जमाफीचं, अगदी तसंच हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांनी पण शेतकऱ्यांना गाजर दिलं. कशाचं? लय पाऊस येणार आहे, लय पाऊस येणार आहे, वढे नाले एक होणार आहे, हं? राक्षसी पाऊस येणार आहे, वाहतुनी पाऊस होणार आहे. आता काल परवा एक हवामान अंदाज सांगणारा माणूस आमच्या नगर जिल्ह्यात येऊन गेला. तो म्हणला का इतका पाऊस होणार आहे तुम्हाला आज रात्री, थेंबाट नाही पडलं. भावांनो बहिणीनो समजून घ्या, दुष्काळी परिस्थिती आहे. हा, जून गेला, जुलै गेला, आता ऑगस्ट निम्मा झालाय, अजून पाऊस नाही. फक्त खोटं बोल आणि रेटून बोल ह्या पद्धतीत चालू आहे. मला हे कळत नाही, ह्या सरकार बसतं शेतकऱ्याच्या जीवावरती सत्तेत बसतं. हे हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांचे पोट शेतकऱ्याच्या जीवावरती चालतेत. मग तुम्ही शेतकऱ्यांना फसवता का? तुम्हाला काय मिळतं शेतकऱ्यांना फसवून? हम्म? तुम्हाला येतो ना हवामानाचा अंदाज सांगता, आम्ही भाबडा विश्वास ठेवतो ना तुमच्यावर, तर तुम्ही खरे अंदाज द्या ना, खरे अंदाज द्या का येणार आहे पाऊस, नाही येणार आहे पाऊस. फक्त तुमचं काय चालू आहे माहिती आहे का? माकड काय म्हणतं माहिती आहे ना, अगदी तशीच परिस्थिती. बर, हे हवामानाचा अंदाज सांगणारे लोक काय करते माहिती आहे का? हा यांना एक अंदाज सांगितला का हा लगेच त्याचंच उचलितो, लगेच दुसरा टाकीतो. कारण काय याचे फॅन राहते का याचे फॅन राहते व्हिडिओ पाहणारे. फक्त फसवा फसवी, बाकी काहीच नाही. फसवा तुम्ही शेतकऱ्यांना फसवा आणि तुमचे परपंच उजरून घ्या. लाजा वाटल्या पाहिजे का आपण ज्यांच्या जीवावरती पोट भरतो <clears throat> त्यांनाच फसवू राहिलो. आता बघा तुम्ही, मी सत्य परिस्थिती सांगतो तुम्हाला. हम्म चिमण्यांनी मातीत आंघोळ करून झाली, बेंडक्या ओरडून झाल्या, इमानाचा आवाज येऊन झाला, आंब्याचा बार पाहून झाला, सगळं झालं, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, पण पाऊस आला नाही. फक्त तुम्ही काय केलं माहितीये का? फक्त शेतकऱ्यांना घोडा लावला. आणि हे अंदाज सांगणारे लोक इतके हरामखोर निघाले, ज्या ताटातलं खाल्लं त्याच ताटात हागले. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती यांनी बायका पोरा कुठं कुठं हिंडायला जाता तुम्ही बायका घेऊन, हा? अरे शेतकऱ्याला या ह्या पाऊस नसल्यामुळे इतकी बिकट परिस्थिती झालेली आहे का शेतकऱ्याला त्याच्या वावरातून हलायला चान्स नाही. ज्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे त्यांनी शेतीला पाणी दिलं, ज्या शेतकऱ्याकडे पाणी नाही आहे त्यांनी काय करायचं? मग तुम्ही खोटे अंदाज का सांगता? हीच खरी तळतळ आहे. मी ह्या विषयावर व्हिडिओ बनवीत नव्हतो, पण मला गावातले लोक म्हणले का तुम्ही व्हिडिओ बनवा, म्हणून मी व्हिडिओ बनवला आज. आणि हा व्हिडिओ आहे का थेट ते हवामान अंदाज सांगणाऱ्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. अरे तुम्ही जगा, दुसऱ्याला जगू द्या ना. नुसतं अंदाज. बर, इतका भारी खोटं बोलतेत ते का मी तर म्हणतो यांना का काही ठिकाणी नाही का साक्षी द्यायला नेतेत का, तिथं यांना जर नेलं ना यायला तिथं तर अशी साक्षी देतील का ज्यांना मारलेलं आहे का त्याचा सुद्धा बाजूनं निकाल लागू शकतो भाऊ. इतकं सराईतपणे खोटं बोलते ते लोक. हम्म आज रात्री मुसळधार पाऊस, ह्या तारखेपासून पाऊस येणार आहे, ह्या तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे, मध्य विदर्भात येणार आहे, पूर्व विदर्भात येणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात येणार आहे, मराठवाड्यात येणार आहे. अरे पाऊस आला कुठं आहे? हम्म पाऊस आला का? पाऊसच जर येत नाही तर तुम्ही खोटं का बोलता? आता मी तुम्हाला सांगतो, यांची खोटं बोलण्याची पद्धत अशी, यावर्षी लय पाऊस आहे असं सांगायचं, यावर्षी बेदम असा भयानक पाऊस येणार आहे, दोन हजार पंचवीसला वल्ला दुष्काळ पडणार आहे असं सांगायचं आणि शेतकऱ्याला बियाणं घ्यायला लावायचं. कारण लय पाऊस येणार आहे म्हणल्यावर शेतकरी काय करतो, बियाणं घेणार, अख्खे वावरं पेरून ठेवणार. हम्म मग यांनी बियाणाच्या कंपन्यावाल्याकडून पैसे घ्यायचे, बियाणाच्या कंपन्यावाल्याकडून पैसे घेतले का यांचा लगेच दुसरा टप्पा, कुठंतरी बुरबुर बारबूर होती, साफसूफ होती, एखादा अर्धा किरकोळ स्वरूपाचा पाऊस होतो, तो झाला का शेतकऱ्याचं पीक उगवून येतं. उगवून आलं का याला फवारणी करावं लागेल. आता तुम्ही अंदाज सांगणारे लोक सुद्धा पिकावर कोणत्या फवारण्या करायचे ह्याचीच अंदाज द्यायला लागले. मला एक कळत नाही, हे काय कृषी खात्यात कामाला आहे का? हवामानाचा अंदाज तर तुम्ही फक्त अंदाज म्हणून सांगता, पूर्ण लेक्चर देता आणि मग म्हणता अंदाज हे आणि त्याच्यावर लय विश्वास ठेवू नका. काय आला मग तुमची कंट्रोल? हम्म कशाला अंदाज सांगता मग?
लाजा वाटत नाही का तुम्हाला? मग याच्यावर फवारणी करावं लागेल. मग शेतकऱ्यांना काय करायचं, जवळचं बायकोचं किडूक मडूक मोडायचं, मग औषधं आणायची, औषधं आणायची आणि ते फवारायचे. झालं का? मग याच्यात परत त्यांचा आणि औषधवाल्या कंपनीकडून यांनी पैसे घ्यायचे. झालं का हे? याचा पुढचा टप्पा, यांचा पुढचा टप्पा कोणता? तर पिकाला खतं द्यावं लागेल ना, पिकं वाढणार नाही त्याच्याशिवाय. हम्म मग आता पाऊस येणार आहे, तुम्ही पिकाला खतं घालून घ्या. आता पाऊस येणार आहे, तुम्ही पिकाला खतं घालून घ्या. खतं सुद्धा हेच सांगणार, मी हे वापरलंय, याचा रिझल्ट मला एक नंबर आलाय, तुम्ही पण हेच वापरा. मग शेतकऱ्यांना काय करायचं, पोराची शाळेची फी भरायची मागं ठेवायची, पोरांचे कपडे घ्यायचे मागं ठेवायची, खतं घ्यायची आणि भसा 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 ते खतं मातीत घालायची. पाऊस आला का? आलाच नाही. पाऊस नाही तर येईन कुठून? हम्म मग यांनी खताच्या कंपन्यावाल्याकडून पैसे घ्यायचे. स्वतःच्या फक्त तुंबड्या भरणे एवढा एकच धंदा यांचा चालू आहे. तुम्हाला आहे का, जर तुम्ही खास शेतकरी भावांनो बहिणींनो, जर तुम्ही खास शेतकऱ्याच्या पोटचे असले ना तर मला एकाच शब्दात उत्तर द्या का ह्या वर्षी हवामानाचा अंदाज सांगणारे किती हवामान अंदाजाचे अंदाज खरे ठरले आणि तुम्ही त्यांच्या भरोश्यावर पिकं केले होते का नव्हते केले? फक्त तुम्ही जर खास शेतकऱ्याच्या पोटचे असले ना तर ह्या व्हिडिओला कमेंट करून सांगा. अरे त्यांनी आपल्या गांडीत लाकडं घातली पण आपल्याला कळायला मार्ग नाही. आपण फक्त यांच्या मागं पळू राहिलो. आपण यूट्यूब चालू केलं का आपण लगे पहिलं पाहतो, हां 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 ह्या अंदाजानं सांगितलेलं हे आज पाऊस येणार आहे, ह्या अंदाजानं सांगितलं आज उघड होणार आहे. अरे यांच्या भरोश्यावर रव रव आपल्या परपंचाचा जाळ झाला, पण पाऊस काय आला नाही. यांनी फक्त तारीख पे तारीख तारीख पे तारीख मागून लाटणं घातलं आपल्या. लाजा वाटू द्या, लाजा वाटू द्या, लाजा. शेतकऱ्यांना किती दिवस फसवणार आहे तुम्ही? हम्म आणि माझं बोलणं जर चुकीचं वाटत असलं ना तर माझे व्हिडिओच पाहू नका. माझा चॅनल सबस्क्राईब करेल असलं ना अनसबस्क्राईब करून टाका. आणि मी व्हिडिओमध्ये कोणत्याही अंदाज अंदाज सांगणाऱ्या माणसाचं नाव नाही घेतलं, त्याच्यामुळे कोणाच्या गांडीला मिरची लागायचं काहीच कारण नाही. बरोबर आहे ना? तर तुम्हाला काय वाटतं, पाऊस कधी येईन? आपल्या आज्या पंजांना काय हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांवर शेती नव्हती केली, हम्म म्हणून यांच्या भरोश्यावर शेती करतो आपण. लाजा वाटू द्या शेतकऱ्याला फसवणाऱ्या ते सरकार एकपट आणि तुम्ही दुप्पट झाले भाऊ. तुम्ही तर पुरं भंडवलंय आता. माझं जर चुकीच वाटत असलं ना शेतकरी भावांनो बहिणींनो, तर तुम्ही म्हणता ती शिक्षा द्या घ्यायला मी तयार आहे. व्हिडिओ आवडला ना नक्की लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओ आवडला नाही ना अनसबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.